अनेकांचे जीवन प्रकाशमान करणारे स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ हे दीपस्तंभ आणि आधारस्तंभासारखे आहेत. 40 वर्षापूर्वी नव्या शैक्षणिक धोरणाची मुहूर्तमेढ रोवणारे दादासाहेब हे भविष्याचा वेध घेणारे दृष्टी व्यक्तिमत्व होते, असे गौरवोद्गार संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद_बारहाते यांनी काढलेत. या कार्यक्रमाला शेकडो मान्यवर उपस्थित होते.
नागपूर रोडवरील गुरुदेव_प्रार्थना_मंदिर येथे आयोजित स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ यांच्या 27व्या पुण्यस्मरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद_बारहाते, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीपबाबू इंगोले, संत अच्युत महाराज यांचे परमशिष्य सचिनदेव महाराज, प्रभारी कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन पुंडकर, दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कीर्ती अर्जुनसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. दादासाहेबांनी पारंपरिक शिक्षणाची दिशा बदलण्यासाठी अनेक क्रांतिकारी पावले उचलली होती. एक तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची कारकीर्द अजरामर झाली आहे. त्यांच्या विचारांवर आज विद्यापीठांमध्ये आमच्यासारखे अनेक जण काम करत असल्याचा उल्लेख देखील त्यांनी केला, असे मनोगत कुलगुरू मिलिंद_बारहाते यांनी स्पष्ट केले. अध्यक्षीय भाषणातून दिलीपबाबू इंगोले यांनी दादासाहेबांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. दादासाहेबांच्या जीवनातील प्रसंगाची आठवण त्यांनी करून दिली. या कार्यक्रमाचा मी गेल्या 27 वर्षापासून साक्षीदार असून मी सदैव हेमंत काळमेघ यांच्या पाठीशी उभा असून पुढे देखील मी हेमंत काळमेघ यांच्यासोबत राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली.